आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. माडप येथील आदिवासी वाडीला महसूल सप्ताहाच्या माध्यमातून ग्रीन व्हील काऊंटी प्रकल्पाच्या पुढाकारानं मिळाला हक्काचा रस्ता. आदिवासी बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण. शासनाच्या वतीनं महसूल खात्यामार्फत 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट हा महसूल सप्ताह सुरू आहे. त्यानुसार नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या, वहिवाट, रस्ता, शेतकरी, पाणी प्रश्न, वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना सुविधा यांसह अन्य उपक्रम राबवण्यात येत असून या सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी माडप येथील आदिवासी बांधवांना रस्ता नसल्यानं नागरिकांसह शाळकरी मुलांना ये जा करण्यासाठी मोठी अडचण होती. ही अडचण सोडविण्यासाठी तहसील कार्यालयामार्फत ग्रीन व्हील काऊंटी प्रकल्पाच्या माध्यमातून रस्ता उपलब्ध करून दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आले. त्यामुळं अनेक वर्षापासूनची रस्त्याची समस्या दूर झाल्यानं येथील आदिवासी बांधवांची मोठी समस्या दूर झाली. यामुळे आदिवासी बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण असून तहसीलदार व ग्रीन व्हील काऊंटी प्रकल्पाचे आदिवासी बांधवांनी आभार व्यक्त केले. आता आदिवासी बांधवांचा प्रवास सुरक्षित होणार आहे. त्यामुळे शाळकरी मुलांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद दिसत आहे.
आम्हाला रस्ता नव्हता. या तहसीलदार साहेबांच्या मार्फत, तहसीलदार साहेबच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला रस्त्यांची उपलब्ध झाली. चांगली गोष्ट झाली, त्यांचे आम्ही आभार मानतो.
नरेश कातकरी आहे. एवढ्या वर्षी आमच्या गावाला रस्ता नव्हता वाडीला. त्याबद्दल आमचे शाह साहेब आणि तहसीलदार साहेब आमच्या वाडीला रस्ता दिल्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार.
ऊपर प्रोजेक्ट चल रहा है, तो उसके लिए हम लोग तहसीलदार साहब को मिले थे, उप तहसीलदार साहब को मिले थे। तभी उन्होंने बोला कि आप प्रोजेक्ट कर रहे हो वो अच्छा है, मगर आपको सोसाइटी के लिए कुछ करना चाहिए। और काफ़ी सालों से आदिवासी लोगों को आने जाने का, बच्चे लोगों को आने जाने की काफ़ी तकलीफ थी। तो इनका सजेशन से हम लोग ने हमारा जो रास्ता था उसमें से उनको बोला है कि भाई आप आ जा सकते हो, हमारे को कोई प्रॉब्लम नहीं है। और हमारे को गांव में से भी कमेटी ने काफ़ी सपोर्ट किया है, तहसीलदार साहब ने भी काफ़ी सपोर्ट किया है। उनका सजेशन था कि भाई ये करते हैं तो सोसाइटी के लिए कुछ अच्छा होता है, तो हमने वो राजी खुशी से दिया है और हमारे को खुशी है कि भाई उनका प्रॉब्लम सॉल्व हो सकता है।
यावेळी खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण, नायब तहसीलदार विकास पवार, सुधाकर राठोड, ग्रीनव्हिल काउंटीचे डायरेक्टर कौशल शहा, वृंदा शहा, करण धारिया, शैला धारिया, मंडळ अधिकारी संदेश पानसरे, तलाठी किरण लोखंडे, माजी पंचायत समिती उपसभापती विश्वनाथ पाटील, माजी उपसरपंच हरेश पाटील, ग्रामसेवक महेश मसे, माजी उपसरपंच माझगाव नितीन म्हापदी, माडपचे उपसरपंच नितीन ठाकूर, सदस्य जानू जाधव, मंगेश पाटील, अरुण पाटेकर, राजेश पाटील, प्रशांत कांगे, नरेश घोडविदे, सचिन कांबळे, सुभाष पाटील, नितीन पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येनं आदिवासी ग्रामस्थ, महिला वर्ग, शाळकरी विद्यार्थी उपस्थित होते.
या उपक्रमाच्या दरम्यान तहसीलदार अभय चव्हाण यांनी महसूल सप्ताहाची माहिती दिली आहे.
असा कार्यक्रम नाही आहे. महाराष्ट्र शासन महसूल विभागातर्फे 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट हा आपण महसूल सप्ताह साजरा करतो आणि ह्या सातही दिवशी आपण वेगवेगळ्या पद्धतीने महसूल यंत्रणेमार्फत नागरिकांना, शेतकऱ्यांना, आदिवासींना, विद्यार्थ्यांना आणि गरजूंना जे काही लाभ देता येतात ते सर्व लाभ शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक दिवशी वेगवेगळा विषय आहे, वेगवेगळे आपल्याला लाभार्थी निवडायचे आहेत आणि वेगवेगळे कर्तव्य आपल्याला कार्य करायचे आहेत. आज महसूल सप्ताहाचा तिसरा दिवस आहे. या सप्ताहाच्या आणि या तिसऱ्या दिवसाच्या निमित्ताने माननीय मंत्री महोदय बावनकुळे साहेबांनी आदेश दिले होते की आपण तिसऱ्या दिवशी महाराष्ट्रातील सर्व गोवंड रस्ते, सर्व पाणंद रस्ते आणि वाड्या वस्त्यावरती जाणारे रस्ते जे काही अतिक्रमित आहेत किंवा जिथे अडचणी आहेत, मग त्या कागदावरच्या असतील, त्या ॲक्च्युअली असतील, लोकांनी अडचणी केलेल्या असतील, ह्या सगळ्या सामंजस्याने सोडवाव्यात आणि तो रस्ता त्या लोकांना उपलब्ध करून द्यावा, त्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यावा, त्या आदिवासींना उपलब्ध करून द्यावा आणि या रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड करून तशी नोंद आपल्या शासन दरबारी, शासन खाती किंवा शासन रेकॉर्डवरती घ्यावी, अशा सूचना मंत्री महोदयांच्या होत्या. त्या अनुषंगानं आपण मान्य जिल्हाधिकारी साहेब जावळे साहेब आणि प्रांत महोदय आपले कर्जत खालापूरचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण खालापूर तालुक्यामध्ये साधारणतः 18 ते 20 रस्ते, पाणंद रस्ते आणि गोवंड रस्ते किंवा जिथे अडचणी आहेत असे सर्व रस्ते मोकळे करत आहोत आणि त्या ठिकाणी आपण दुतर्फा वृक्ष लागवड करत आहोत. दुतर्फा वृक्ष लागवड करताना सुरुवातीला तो रस्ता पूर्ण मोकळा करायचा आहे, तसे आदेश आपल्याला पारित करायचे आहेत. ते आदेश आपण आता आदिवासींना लेखी स्वरूपात देणार आहोत. जे काही आदेश आपण रस्त्याच्या संदर्भाने केले ते आपण देतोय आणि वृक्ष लागवडीचा कार्यक्रम आपण नुकताच पार पाडलेला आहे आणि तो रस्ता अव्याहतपणे त्यांना उपलब्ध राहावा यासाठी जे काही महसूल दप्तरी त्याची नोंद घ्यावायची ती नोंद सुद्धा आम्ही आज घेणार आहोत.
त्या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. नाश्ता केल्याशिवाय कोणी जाऊ नये आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.